पाहूयात पुढची महत्त्वाची बातमी. आणि दामोदर नाट्यगृह वाचवण्यासाठी कलाकारांनी पुढाकार घेतल्याचं समोर येत आहे आणि प्रशांत दामले या संदर्भात महत्त्वाची पत्रकार परिषद सुद्धा घेणार आहेत. दामोदर हॉल वाचवण्यावर प्रशांत दामले पत्रकार परिषदेमध्ये बोलणार आहेत. अधिकची माहिती घेत आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्यासोबत आहेत. श्रेयस, काय नेमकं आहे दामोदर नाट्यगृह वाचवण्यासाठी कलाकारांचा पुढाकार दिसतोय आणि प्रशांत दामलेंची पत्रकार परिषद कधी होणार आहे?
खरं तर अगदी महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण आपण बघतो तर गेल्या महिना दोन महिन्यापासून दामोदर नाट्यगृह वाचवण्याचा प्रयत्न सगळ्यांनी केला. मग तो कला क्षेत्रात लोकांनी असेल ज्यांनी खऱ्या अर्थानं दामोदर हॉलमध्ये कामं केले, दामोदर नाट्यगृहामध्ये कामं केले. पण आता अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले आता मैदानात उतरणार आहेत. गोष्ट म्हणजे की आता अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद जेव्हा मैदान उतरतं त्यामुळे प्रशांत दामले यांचा पाठिंबा सुद्धा दामोदर हॉल वाचवण्याच्या ह्याच्यातच आहे. त्या जी परिसर आहे त्याच्यात दोन शाळा आहेत आणि एक नाट्यगृह आहे. त्या एका नाट्यगृह आणि शाळेमध्ये कुठे ना कुठे दोन्ही गोष्टींमध्ये पाडून एका नवीन संच तिकडे उभा करण्यात येणार आहे असं एक चर्चा होती. तिकडे नाट्यगृह उभं न करता तिकडे एक हॉल उभं करणार आहेत अशी सुद्धा एक चर्चा झाली होती. मात्र आता कलाकार दामोदर नाट्यगृह वाचवण्यासाठी मैदानात उतरले आहेत, त्यासोबतच प्रशांत दामले अध्यक्ष देखील उतरले आहेत, त्यामुळे एका वेगळा आयाम चढणार आहे. आज संध्याकाळी 4:30 वाजता ही पत्रकार परिषद मुंबईत होताना दिसणार आहे. श्रद्धा.
नक्कीच या पत्रकार परिषदेकडे लक्ष असेल. श्रेयस, धन्यवाद सगळ्या माहितीसाठी.